मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, ज्ञान कोणाला मिळते? ज्ञान ही एक संपत्ती आहे, ती कोणालाही प्राप्त होत नाही. आपण म्हणतो ना की ज्याच्याजवळ जास्तीत जास्त बुद्धी आहे तो चांगल्या पद्धतीने ज्ञान ग्रहण करू शकतो. मित्रांनो, किंवा जो तल्लख बुद्धिमत्तेचा आहे तर त्याला ज्ञान अधिक मिळू शकते. ज्याच्याकडे पुस्तकं आहेत त्याला ज्ञान चांगल्या पद्धतीने मिळू शकते. ज्याचे शिक्षण जो चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो तर तो ज्ञान प्राप्त करू शकतो. ज्याच्याकडे पैसा आहे तर तो चांगल्या पद्धतीने ज्ञान घेऊ शकतो. मित्रांनो, या सर्व ज्ञान संदर्भात गोष्टी आहेत. म्हणजे ज्याच्या ज्याच्याकडे या सर्व गोष्टी असतील तर त्याला ज्ञान मिळू शकते असे आपण समजतो. पण मित्रांनो, नक्कीच तसे नाही. मित्रांनो, जिथे अंधकार आहे तिथेच प्रकाश उगवतो किंवा तिथेच प्रकाश असलेला आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, तसेच जिथे काटे आहेत तिथेच फूल उगवलेले आपल्याला दिसून येते. म्हणजेच ज्यांना खरंच या ज्ञानाची तहान लागलेली आहे, जे आग्रह करतात की मला हे ज्ञान हवे आहे, म्हणूनच जे ज्ञान पिपासू आहे, खरंच जे चातकाप्रमाणे आपल्याला काहीतरी ज्ञान मिळावे म्हणून प्रयत्न करत राहत असतात, वाट पाहत असतात, जे खरंच ज्ञानाचे तहानलेले असतात त्यांनाच ज्ञान मिळते. मित्रांनो, हो, खरंच अशाच पद्धतीचे आहे. ज्यांना ज्ञानाची गरज आहे, आस आहे, अपेक्षा आहे, तर असेच व्यक्ती हे ज्ञानवान होतात. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.